आपला पुढचा प्रतियोगी येत आहे आपल्या सगळ्यांचा लाडका पप्पू म्हणजे आपल्या या स्पर्धेचे विजेते आहेत बुनी म्हणजे शुभम टाळ्या झाल्या पाहिजे शुभमसाठी आता जे स्पर्धक घेत आहेत त्यांचा मागच्या वर्षी डाव खोकला पुन्हा आपली कलाकारी दाखवण्यासाठी येत आहेत राऊल स्वामी <rozumysirmlia> <Anyone> <laughs> मम्मी, मैं फैंसी डेस कंपटीशन के लिए इतनी मेहनत कर रहा हूँ। प्लीज, प्लीज कुछ कीजिए ना। अपने महाराष्ट्र में बैठे करामती चाचा से कुछ करवाते हैं। नमस्ते। ओह, ओह, ओह। बोल मेरे क्या पंजे तुलांग? मास्क्स दिखाइए। संजय मास्क दाखव रे आपल्या राहुल बाबाला अरे राहुल बाबा तुम्ही बोला काय दाखव अगर ये मिल जाए, तो मजा हा विकाऊ नाहीये नाही मिळणार पण तुमच्यासाठी माझ्याकडे भारी काहीतरी तुझ्या बजेटमध्ये पण आहे मुखवटा स्वीकारण्यासाठी महाविकास आघाडीला निवडा